सकाळचा नाश्ता असो, पाहुण्यांसाठी काहीतरी झटपट गरमागरम काही बनवून द्यायचं असेल किंवा संध्याकाळची आपली छोटी भूक असेल तर आपण पोहेच बनवतो. असे हे pohe करताना ते खूप गिचके होऊ नयेत किंवा कोरडेही पडू नयेत म्हणून आजच्या काही खास टिप्ससह आजचा मेनू pohe. मी इथे 4 वाटी pohe घेतलेले आहेत. त्याच्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. मूठभर दाणे घेतलेले आहेत. 4-5 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हळद, 1.5 चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ, अर्धी लिंबाची फोड आणि भरपूर चिरलेली कोथिंबीर. सर्वात प्रथम आपण pohe स्वच्छ धुवून घेणार आहोत. टिप नंबर 1 इथेच pohe नेहमी जाळीच्या भांड्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत. धुवून घेतल्यानंतर त्यातलं पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आणि ते असे तिरके ठेवायचे आहेत, म्हणजे खालचे जे pohe आहेत त्यामध्ये वरील पोह्यांमधलं पाणी जाऊन ते खूप जास्त प्रमाणात भिजणार नाहीत आणि आपले pohe गिचके होणार नाहीत. फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. सर्वात प्रथम दाणे आता तळून घेऊयात. दाणे नेहमी आपण तळलेलेच वापरले पाहिजेत असं नाही, तुमच्याकडे जर भाजलेले दाणे असतील तर ते तुम्ही वापरू शकता. याच तेलामध्ये आता आपण पोह्यांना फोडणी देणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करा. इथे आपण मोहरी घातलेली आहे, जिरे, मिरच्या, कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेला कांदा, हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. टिप नंबर 2, पोह्यांना जर तेल कमी पडलं तर pohe कोरडे होतात, भगर भगर लागतात. याच्यातमध्ये आपण हळद घालून घेणार आहोत आणि आता जे pohe आपण धुतले आहेत ते यामध्ये घालून घेणार आहोत. आमच्याकडे तर आठवडाभर सुद्धा नाश्त्याला पोह्यांना कोणी कंटाळणार नाहीत असे हे pohe सर्वांना आवडतात. साखर घातली आहे, मीठ घालून घेऊयात आणि एक 2-4 मिनिटं व्यवस्थित याला हलवून घेऊयात. दाणेही घालायचे आहेत. हे एकसारखं परतून घेऊयात आणि याच्यामध्येच आता आपण अर्धा लिंबू पिळून घालणार आहोत. pohe सर्व करताना जरी आपण लिंबूची फोड लावली तरीही चालते. आता भरपूर अशी चिरलेली ही कोथिंबीर. तुमच्याकडे सुद्धा सर्वांना नाश्त्यासाठी pohe आवडतात असे पोहेप्रेमी आहेत का हे कमेंटमध्ये नक्की कळवा. छान आता आपले हे pohe परतून झालेले आहेत. आता आपण हे सर्व करूयात. गरमागरम झटपट तयार होणारे महाराष्ट्रीयन पद्धतीचे pohe.